महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. राजकीय नेते प्रचारात मग्न असताना राज्यातल्या अनेक भागात पाण्यासाठी महिलांना, नागरिकांना भटकंती करावी लागते. अनेक ठिकाणी टँकरद्वारे पाणी पुरवठा होतोय, काही ठिकाणी पाण्यासाठी महिलांना आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागतोय. धाराशिवमध्ये नगर परिषद कर्मचाऱ्यांना घेरत नागरिकांनी मुख्याधिकाऱ्यांच्या खुर्चीलाच हार घातलाय. तर बीडच्या माजलगाव तालुक्यात महिलांनी ग्रामपंचायतीवर हंडा मोर्चा काढला आणि प्रशासनाला धारेवर धरलाय. पाण्यासाठी आंदोलनाचा हत्यार उपसल्यानंतर तरी राजकीय नेते पाण्याची समस्या सोडवणार का, असा संतप्त प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. आणि मराठवाड्यातल्या कोणत्या जिल्ह्यात किती टँकर सध्या सुरू आहेत आपण बघूया. संभाजीनगर 443, जालना 321, बीड 144, धाराशिव 63, लातूर 8. आणि खरं तर धरणांचा जिल्हा अशी ओळख असलेल्या नाशिक जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात एप्रिलच्या पहिल्याच आठवड्यात पाणी टंचाई जाणवते. जिल्ह्यामध्ये 279 गावं आणि 470 वाड्यांना टँकरद्वारे पाणी पुरवठा होतोय. नाशिक जिल्ह्यात 28.53% पाणीसाठा शिल्लक आहे. त्याचप्रमाणे 24 धरणांपैकी 2 धरणांमध्ये 0% तर 3 धरणात 10% कमी पाणी शिल्लक आहे. गंगापूर धरणाच्या काठावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनी.
सध्या नाशिकच्या गंगापूर धरणाच्या किनाऱ्यावर आहे आणि याच किनाऱ्यावरची जर स्थिती बघितली तर अक्षरशः ही भेगाळलेली जमीन आपल्याला बघायला मिळते आणि खरं तर हळूहळू पाणी आटत चालल्यानंतरची ही सगळी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. एकूणच 42% इतकंच या नाशिकच्या गंगापूर धरण साठ्यामध्ये पाणी आहे आणि संपूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला तर अवघे 28% इतकाच पाणीसाठा नाशिकच्या 24 धरणांमध्ये शिल्लक राहिलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील जर टँकरची स्थिती बघितली तर 238हून अधिक टँकर हे नाशिक जिल्ह्यामध्ये सुरू आहे. सर्वाधिक टँकरची मागणी ही नांदगावमधून होते, त्या खालोखाल चांदवड आणि येवला तालुक्यामध्ये होते. त्यामुळे नाशिकच्या पूर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची जी वानवा आहे, जी वणवण आहे ती नागरिकांना करावी लागते. दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांची देखील परिस्थिती गंभीर आहे, विहिरी देखील आटू लागलेली आहेत, त्यामुळे हाती असलेले पीक वाचवणं देखील मुश्किल झाल्याची स्थिती सध्याच्या घडीला बघायला मिळते. आणि एकूणच नाशिक जिल्ह्यातील जी 24 धरणं आहेत त्या 24 धरणांपैकी 2 धरणं ही कोरडी ठाक झालेली आहे. अवघे 0% पाणीसाठा त्या धरणांमध्ये शिल्लक राहिला आहे. तर इतर जी 3 धरणं आहे त्या 3 धरणांची जर स्थिती बघितली तर 10% आत पाणीसाठा आलेला आहे. इतर धरणांची स्थिती बघितली तर 40 ते 50% दरम्यान पाणीसाठा बघायला मिळतोय. मात्र नाशिक शहराला जे पाणी पुरवठा करणारा गंगापूर धरण आहे त्या गंगापूर धरणामध्ये जवळपास 42% इतकाच पाणीसाठा शिल्लक राहिलेला आहे. मागील वर्षाच्या तुलनेत जर बघितलं तर संपूर्ण 24 धरणांचा पाणीसाठा हा जवळपास 45% इतका होता, तो आजच्या घडीला 28% इतकाच नाशिक जिल्ह्यामध्ये बघायला मिळतो. त्यामुळे पाण्याची परिस्थिती अत्यंत गंभीर होत चाललेली आहे. जसं जसं रखरखतं ऊन वाढत जाईल त्या प्रमाणात बाष्पीभवन देखील मोठ्या प्रमाणात होईल आणि त्याचा साहजिकच या पाण्याच्या नियोजनाचा फटका हा नागरिकांना बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाणी जपून वापरण्याची आवश्यकता या निमित्तानं निर्माण झालेली आहे. पालिका प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल यांच्या माध्यमातून ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता भासते त्या ठिकाणी टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. त्यामुळे शहरातील नागरिकांनी देखील पाणी जपून वापरण्याचं आवाहन प्रशासनाच्या माध्यमातून केलं जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह किरण ताजने, pudhari news, Gangapur धरण, नाशिक.